हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीसाठीच्या जागा वाढणार, सरकारकडून नियम व अटी शिथिल याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, राज्य सरकारने बहुचर्चित शिक्षक भरती प्रक्रियेतील नियम आणि अटी शिथिल केल्याने शिक्षक भरतीसाठीच्या जागांमध्ये वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबतचा निर्णय सरकारच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने बुधवारी घेतला. दरम्यान शिक्षक भरती प्रक्रिया राज्यात 22 फेब्रुवारीनंतर सुरू करण्याचे सुतोवाच शिक्षण विभागाने दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था, सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, अनुदानित, अंशतः अनुदानित व अनुदानास पात्र घोषित केलेल्या शाळा, अध्यापक विद्यालयातील शिक्षक भरती ही सरल या संगणकीय प्रणालीद्वारे नोंदणीकृत विद्यार्थी संख्येच्या संच मान्यतेद्वारे केली जाते. राज्य सरकारने 11 आणि 15 जानेवारी 2016च्या निर्णयानुसार शिक्षक भरतीबाबत घातलेले निर्बंध हे काही अटी शर्तीच्या अधीन राहून शिथिल करण्यात आले आहेत. त्यात वित्त विभागाने शिक्षक भरतीच्या 15 जानेवारीच्या निर्णयानुसार घातलेल्या 50% निर्बंधाचा समावेश आहे. त्यामुळे सरल संगणकीय प्रणालीवर नोंदणीकृत विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार संच मान्यतेला तूर्तास ब्रेक लागणार आहे. संच मान्यतेनंतर अतिरिक्त झालेल्या शिक्षकांच्या समायोजनानंतर देखील शिक्षक अतिरिक्त राहिल्यास अतिरिक्त शिक्षकांच्या संख्येएवढी त्या गटातील पदे रिक्त ठेवण्यात येतील. या निर्णयानुसार 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नवीन पदे भरण्यात येणार नाहीत, तर 200पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये गटप्रकारानुसार शेवटच्या गटातील शिक्षकांच्या पदासाठी निकषानुसार 50%पेक्षा अधिक विद्यार्थी असल्यास ती पदे भरण्यात येतील. शिक्षण आयुक्तांनी शैक्षणिक संस्थांना रिक्त पदांची माहिती भरण्याबाबत 9 जानेवारीच्या सरकारी आदेशानुसार सूचना दिल्या आहेत. माहिती तपासण्याची जबाबदारी शिक्षणाधिकाऱ्याकडे. रिक्त पदभरतीची माहिती तपासण्याची जबाबदारी शिक्षण अधिकाऱ्यांकडे सोपवली आहे. यामुळे शिक्षक भरतीसाठी जास्त उमेदवारांना संधी मिळणार असल्याची माहिती शिक्षण विभागातील सूत्रांनी दिली. या निर्णयामुळे शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांना दिलासा मिळणार आहे. एकूणच काय तर या सर्व निर्णयामुळे घातलेल्या निर्बंध उठवणार असल्यामुळे शिक्षक भरतीसाठीच्या जागा वाढणार आहेत. त्यामुळे राज्यातील लाखो DTEd B.Ed बांधवांसाठी ही एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे 50% वरील निर्बंध उठवून 75% करण्यात आलेले आहे. त्यामुळे जागा वाढणार असल्या तरीसुद्धा 10%पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळावरती सुद्धा शिक्षक भरती जर शासनाने केली असती तर अजून संख्या वाढण्यास मदत झाली असती आणि पदभरतीची संख्या 20,000वरून 24 ते 25 हजारावरती जाण्यास मदत झाली असती, जेणेकरून राज्यामध्ये लाखो DTEd B.Ed बेरोजगार बांधव जे गेले 8 वर्ष शिक्षक भरतीची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी ही एक दिलासादायक बातमी झाली असती. त्याच पद्धतीनं समायोजन न झालेल्या शिक्षकांचं समायोजन संस्थेमध्येच करून जास्तीत जास्त जिल्हा परिषदेमध्ये समायोजन न करता जिल्हा परिषदेच्या रिक्त जागा ह्या फक्त पवित्र पोर्टलसाठीच ठेवण्यात यायला पाहिजे होत्या. त्याच पद्धतीनं हाच नियम नगरपालिका महानगरपालिकेमध्ये सुद्धा लागू करायला हवा होता आणि लवकरात लवकर शिक्षक भरती करून DTEd B.Ed बांधवांना न्याय कसा मिळेल या उद्देशाने अजून एक पाऊल पुढे जाऊन जास्तीत जास्त अधिक वेगवान काम करणंही गरजेचं आहे, जेणेकरून आचारसंहितेपूर्वी हे लाखो DTEd B.Ed बेरोजगार बांधव शिक्षक पदावरती नियुक्त होऊन नोकरीची सुरुवात करतील. अधिक माहितीसाठी अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.